नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मंडळी आज आपण आपल्या आरोग्यासाठी विटामिन्स देणारे काही पदार्थ आहेत की जी डाळ तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घेतली तर याने तुम्हाला विटामिन्स भरपूर प्रमाणात मिळतील. तर मंडळी, ती कुठली डाळ आहे जी तुमच्या रोजच्या आहारामध्ये घेतली तर तुम्हाला किती प्रमाणात फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, किचनमध्ये बरेच असे पदार्थ असतात ज्याच्या सेवनाने शरीराला फायदे मिळतात. तुम्ही योग्य पद्धतीने काही पदार्थाचं सेवन केलं तर शरीरात काही घटकाची कमतरता उद्भवण्यापासून वाचवता येईल. मूग डाळ सर्व डाळीमध्ये पचायला हलकी असते. जास्तीत जास्त लोक मूग डाळीचं सेवन करतात. खिचडी, भाज्या, पराठा अशा अनेक पदार्थामध्ये मूग डाळ असते. मूग डाळ खाल्ल्याने शरीरात पोषक तत्वाची कमतरता भासत नाही. काउकलाईन केअरच्या तज्ज्ञाच्या मते हिरवी मुगाची डाळ अधिक पौष्टिक असते. व्हिटॅमिन बी असं तत्व आहे जे शरीरात DNA बनवण्यासाठी आणि शरीराच्या पेशींना ऊर्जा देण्यास मदत करतात. ह्या व्हिटॅमिनच्या कमतरतेने ॲनिमिया, थकवा, कमकुवतपणा अशा समस्या उद्भवतात. अशा स्थितीत व्हिटॅमिनची कमतरता पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्प्लिंटचा आधार घेण्यापेक्षा व्हिटॅमिन बी असलेल्या प्राकृतिक पदार्थाचा आहारात समावेश करू शकता. रोजच्या जेवणात काही बदल केल्यास हे शक्य होईल. तर मंडळी, व्हिटॅमिन बी मिळवण्यासाठी आहारात आणि लाईफस्टाईलमध्ये काही बदल करायला हवेत. मंडळी, व्हिटॅमिन बी मांसाहारात जास्त असतं असा समज आहे, पण किचनमध्ये उपलब्ध असलेला व्हेज पदार्थामध्येही व्हिटॅमिन B12 भरपूर असतं. वैयक्तिकरित्या ह्या डाळीत व्हिटॅमिन बी म्हणजे 1, B6 असते, जे शरीराच्या वेगवेगळ्या अवयवासाठी गरजेचे असते. मूग डाळीतील व्हिटॅमिन ए डोळ्याचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. यामुळे नाईट ब्लाइंडनुसार कमी होतात आणि हाडं मजबूत होतात. व्हिटॅमिन सी सुद्धा यात असते, ज्यामुळे इम्युन सिस्टम मजबूत होते, संक्रमणापासून लढता येते आणि जखम लवकर बरी होण्यासही मदत होते. रात्री झोपण्याआधी मूग डाळ व्यवस्थित धुवून साफ करून घ्या. त्यानंतर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी डाळ व्यवस्थित भिजल्यानंतर ह्या डाळीच्या पाण्याचं सेवन करा. भात किंवा चपातीसोबत सुद्धा ह्या डाळीचं वरण खाऊ शकता. ही डाळ शिजवताना कांदा, लिंबू घालूनही सेवन करू शकता. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही मूग डाळीचा डोसा खाऊ शकता. सॅलेड किंवा हलवा, खिचडी स्प्राउटमध्ये घालून खाऊ शकता. यामुळे पोट जड वाटत नाही आणि दीर्घकाळ पोट भरलेलं राहतं. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये ही मूग डाळ तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घ्या आणि तुमच्या आरोग्यासाठी जे भरपूर प्रमाणातलं विटॅमिन्स आहे ते तुम्हाला यामधून मिळू शकतं. तर मंडळी, ही होती ह्या डाळीबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.